बारक्या पात्यावालं मोठं मोठं फॅन दुकानात आलं आणि मला म्हणतात आम्हाला बी पार्टी पाहिजे. म्या चला म्हणलं, दे तू म्हणलं पार्टी. खावा म्हणलं, काय खायच्यात ती वडापाव. तर म्हणते ती, हे वडापाव तुम्ही खावा मटण आणि आम्हाला द्या वडापाव. म्हणते ती गारवा बिर्याणीतली आम्हाला बिर्याणी खायची या. इंदापूर मध्ये बस स्टँडच्या समोर गारवा बिर्याणी लय भारी हाय म्हणते ती या. चित्रातलीच बिर्याणी खाऊ वाटायला लागली मला तर. ह्यो पंखा म्हणतोय मला तंदुरी बिर्याणी आणि ह्यो पंखा म्हणतोय मला मटन बिर्याणी. हे खरं हाय म्हणलं, एव्हरी टाइम बिर्याणी टाइम. मग आमच्या बिर्याण्या गरम गरम भगुल्यातनं वर उड्या मारायला लागल्या, ताटात की लगेच पोटात. कसंय आज कंपनी द्यायला आमचा जोडीदार शिवाजी शिंदे पत्रकार आहेत. बिर्याण्या म्हणायचं तर चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी, चिकन हैदराबादी बिर्याणी, मटन हैदराबादी बिर्याणी, एवढ्या बिर्याणी आहेत त्या ह्यांच्याकड. ह्यो पंखा काय फिरानाच, बिर्याणी खाऊन खाऊन आउटच झाला. परत इथं फूड ब्लॉगरची ओळख कामाला आली, फुकाट बिर्याणी खाल्ली. मग तुम्ही खाल्ली का नाही गारवा बिर्याणी? कमेंट कर.